जोराने सुरू करणार आहोत. आता आजच पाटोदा तालुक्यातल्या सर्व कार्यकर्त्यांची बैठक झालेली आहे. पुढच्या दोन दिवसात शिरूरची होईल, आष्टीची होईल आणि उमेदवाराची चाचपणी आम्ही अशा बैठकातून करणार आहोत. योग्य उमेदवार देऊन जास्तीत जास्त निवडून आणण्याचा प्रयत्न करणार आहोत.
सगळ्यात महत्वाचा जो कार्यकर्ता खाली संपर्कात आहे, जो लोकांच्या कामात आहे. आता आम्हालाही माहिती आहे, समजा सगळ्या साहेबांना माहिती आहे, मला माहिती आहे.
हा हा.
आणि कार्यकर्ते सगळा फीडबॅक देऊन जो चांगला त्याच्यातला असेल तो कार्यकर्ता मी निवडणार.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण युवकांना किती संधी देणार?
युवकांना पन्नास टक्के संधी देणार.
साहेब,
जोराने सुरू करणार आहोत. आता आजच पाटोदा तालुक्यातल्या सर्व कार्यकर्त्यांची बैठक झालेली आहे. पुढच्या दोन दिवसात शिरूरची होईल, आष्टीची होईल आणि उमेदवाराची चाचपणी आम्ही अशा बैठकातून करणार आहोत. योग्य उमेदवार देऊन जास्तीत जास्त निवडून आणण्याचा प्रयत्न करणार आहोत.
सगळ्यात महत्वाचा जो कार्यकर्ता खाली संपर्कात आहे, जो लोकांच्या कामात आहे. आता आम्हालाही माहिती आहे, समजा सगळ्या साहेबांना माहिती आहे, मला माहिती आहे.
हा हा.
आणि कार्यकर्ते सगळा फीडबॅक देऊन जो चांगला त्याच्यातला असेल तो कार्यकर्ता मी निवडणार.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण युवकांना किती संधी देणार?
युवकांना पन्नास टक्के संधी देणार.
साहेब.